नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. सध्या जिकडे तिकडे लग्नाचा सीझन चालू आहे आणि ह्या लग्न समारंभावरती जो अतिरिक्त पैसा खर्च होतोय, अक्षरशः पैशाची उधळपट्टी होती आहे, अन्नाची नासडी होती आहे. आणि या पार्श्वभूमीवरती मराठा समाजानं एक ठराव केला आहे की लग्न कसं अगदी मोजक्या 100-200 लोकांमध्येच केलं जावं. सगळीकडं आता सोशल मीडियात आणि एकूणच मीडियात त्या बातम्या फार ठळकपणे समोर आलेल्या आहेत आणि मराठा समाजातले तरुणांनी सुद्धा, तरुण तरुणींनी याच्यासाठी पुढाकार घेऊन काही गोष्टी समोर मांडलेल्या आहेत. खरंच आता ह्याचा गांभीर्याने विचार करायची वेळ आलेली आहे की पूर्वी जसं असायचं की अक्षरशः दारामध्ये लग्न लागायची आणि कुटुंबाच्या कुटुंब अख्खं त्याच्यासाठी झटायचं, लोकं झटायचे. स्वयंपाकी म्हणून काही फक्त एक माणूस तेवढा आचारी एखाद्या वेळेस बाहेरून यायचा, पण बाकी सगळं त्याला लागणारं धान्य, त्याला लागणारं सामान घरच्या कुटी घरातून काढून दिल्या जायचं. त्याच्यानंतर ती चूल खंदायची, ते लाकडं फोडायची, हे सगळं जुन्या म्हणजे लग्न समारंभ हा एका अर्थाने कौटुंबिक मेळावा असायचा आणि थोडेफार आप्तस्वकीय, याच्या पलीकडचे लोक त्याच्यामध्ये फारसे नसायचे. फार लांब लांबचे नातेवाईकांना येता यायचं असं नाही, पण मुख्यतः लग्न हे दोन कुटुंबाशी, दोन कुटुंबाचं कुटुंबाशी लग्न असायचं, एका व्यक्तीचं व्यक्तीशी लग्न असणं पेक्षाही. आणि ही सगळी पद्धत होती, त्याच्यामुळे कुटुंब जोडले जायचे आणि तो नातेवाईकांचा एक मेळावा असायचा. नंतर हळूहळू लग्न घरं छोटी झाली, मोठे मोठे जे वाडे होते ते आता नाहीसे झाले नवीन ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मंगल कार्यालय आलं. त्याच्यानंतर घरोघरी मनुष्यबळ कमी झालं, मग त्याच्यामुळे केटरर्स आले, मग प्रत्यक्ष पैसे देऊन सगळ्या व्यवस्था विकत घ्याव्या लागत होत्या. आता लागतात, आधी तसं नव्हतं. हे ठीक आहे, एक अपरिहार्य भाग म्हणून. इतकं करून सुद्धा जोपर्यंत ही संख्या मर्यादित होती तोपर्यंत आपण समजू शकत होतो. बघता बघता लग्न समारंभ हा पैशाचा बीभत्स प्रदर्शन, अतिरिक्त जो पैसा, 2 नंबरचा पैसा, काळा पैसा ज्यांच्याकडे आहे त्यांना तो दाखवायची एक त्याच्या निमित्तानं संधी म्हणा किंवा माज. आणि ज्या पद्धतीचे वाजंत्री, तर एक वेळ जुन्या काळचा सनई चौघडा असायचा, त्याच्यानंतर एक थोडासा बँड बाजा, आता तर डीजेनं इतका धिंगाणा घालून ठेवलेला आहे सगळा. डेकोरेशनच्या नावाखाली इतका पैसा खर्च केला जात आहे. आणि सगळ्यात भयानक प्रकार म्हणजे राजकीय नेते जेव्हा अशा पद्धतीच्या लग्नाला किंवा स्वागत समारंभ येतात, त्यांच्याबरोबर एवढा मोठा फौजफाटा असतो, त्यांच्या गाड्या असतात. मग हे सगळं एखादं मंगल कार्यालय जेव्हा त्याचा रस्त्यावरती सगळे वाहनं लावलेली असतात, ही कोणीतरी राजकीय नेते येतात, त्याच्यात विशेषतः मंत्री आणि सरकारी अधिकारी हे असले की त्यांच्याबरोबरचा फौजफाटा, त्या गाड्या, ह्या अनुभव तो 4 दिवसापूर्वी मी घेतला म्हणून तुम्हाला मी सांगतो.
मग त्या गाड्या अडकून पडायला लागल्या, त्याच्यासाठी बाकीचे लोक खोळंबायला लागलेत आणि नको ती एक सगळी गुंतागुंतीची सामाजिक स्थिती आपण करतो. पैशाचं इतकं बीभत्स प्रदर्शन चालू आहे आणि केवळ ज्याच्या घरी लग्न आहे तेच सगळे नटतात थटतात असं नाही, येणारे सुद्धा त्या पद्धतीनं नटून थटून येत असतात. ते त्यांच्याकडच्या दागिन्यांचं आणि सगळ्या संपत्तीचं प्रदर्शन घडवतात किंवा कोण किती मोठ्या गाडीने येतो कार्यक्रमासाठी त्याच्यावर त्याचं स्टेटस ठरणार. त्याच्यानंतर जे काही अन्न पदार्थाची नासडी तिथं विचारूच नका. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एकतर पदार्थ आधी फार मर्यादित असायचे, वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ आणि तळीवमध्ये काहीतरी भज्यासारखे किंवा पापड वगैरे असायचे, इतक्यात लग्न आटपायची. आता प्रकार असा आहे की 25-25 पदार्थ आणि पुन्हा पुन्हा ते काय पाणीपुरीचे स्टॉल लागलेले, साऊथ इंडियन वेगळं, पंजाबी वेगळं, कॉन्टिनेंटल फूड वेगळं च्या नावाखाली काहीतरी, म्हणजे काय विचारू नका तुम्ही. बरं, हे सगळं व्यवस्थित पद्धतीनं लोक खातायत किंवा ते एन्जॉय करतात असंही नाही. एका लग्नातला तर माझा अनुभव आहे, कोण आलं आणि कोण गेलं आता पताच लागायला तयार नाही. कारण की जेव्हा संख्या वाढते तेव्हा तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ शकत नाहीत. आणि ह्या सगळ्यातून ज्याची एखाद्या वेळी ज्याच्याकडे तेवढा 2 नंबरचा पैसा आहे, भले तुम्ही किती टीका करा, तो खर्च तरी करू शकतो. पण आत्ता जे प्रकरण समोर आलेलं आहे हगवणे कुटुंबातलं, इतका मोठा करोडाचा खर्च करून शेवटी जर त्या विवाहितेला आत्महत्या करावी लागत असेल, कोणी त्याला बळी म्हणतात, कोणी आत्महत्या म्हणतात, काही असं, एवढं सगळं करून सुद्धा जर तो विवाह संपन्न होत नसेल, तशा अर्थाने कौटुंबिक व्यवस्था उद्ध्वस्त होत असेल, तर मग काय करायचं काय? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असते की ते दोन घरांनी एकमेकांशी जुळवून घेणं आणि तो विवाह चांगल्या पद्धतीने पुढे चालू राहणे, म्हणजे टिकणे. परिस्थिती अशी की तुम्ही एवढे महागड्या गाड्या लग्नामध्ये भेट देऊन सुद्धा जर त्या मुलीला आत्महत्या करावी लागत असेल, जे काही पैशाची सगळी उधळपट्टी केली, माज दाखवला, ह्याच्यातून नेमकं निष्पन्न काय होत आहे म्हणून हा गांभीर्याने विचार करायची वेळ आलेली आहे. अन्नाची नासाडी हा एक भाग आहे, वेळ न पाळणे, कधीचं लग्न आहे, भाषणं काय चालू आहेत, आहेरं काय चालू आहेत, म्हणजे विचित्र सगळं होऊन गेलेलं आहे. जो मूळ हेतू होता, आपल्याकडं एक पाणीग्रहण शिल्प आहे, मी तुम्हाला ते आवर्जून दाखवतो. 16 नंबरच्या लेण्यामधलं आहे, कैलास लेण्यामधलं, इथे वेरूळला. आणि या पाणीग्रहणचा अर्थ म्हणजे शिवपार्वती विवाहाच्या वेळेस पाणीग्रहण म्हणजे तिचा हात हातात घेणे, आणि तोच विधी आजही सनातन हिंदू परंपरेमध्ये केला जातो. म्हणजे 1600-1400 वर्षापूर्वी, इसवी सन 7व्या 8व्या शतकामध्ये तो त्याच्यावर प्रत्यक्ष कोरलेला आहे तो विधी, आणि आज सुद्धा प्रत्यक्ष विवाहामध्ये तो विधी केला जातो. कारण की आपल्याकडे विवाह हा सोहळा म्हणजे संस्कार मानला गेलेला आहे. 16 संस्कारापैकी एक संस्कार म्हणजे विवाह संस्कार.
मुसलमानांसारखं लग्न म्हणजे करार मानल्या गेलेलं नाहीये, कॉन्ट्रॅक्ट नाहीये ते, किंवा ख्रिश्चनांच्या सारखं म्हणजे त्या पद्धतीनं काही ती फक्त कागदोपत्री आणि अशी कृत्रिमता नाहीये. हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये विवाह हा संस्कार मानला गेलेला आहे आणि आताच्या नवीन धबडग्यामध्ये संस्कार नावाची गोष्टच गायब होऊन गेली. म्हणजे नुसताच ते प्रचार उरलेला आहे. आणि म्हणलं ना, संपत्तीचं बीभत्स असं प्रदर्शन आहे, डीजेवरती काय नाचायला लागलेत, रस्त्यावरती काय नाचायला लागलेत, ते नवरा नवरी नाचायला लागले, त्यांचे आईबाप नाचायला लागलेत. बरं, हेही काही व्यवस्थित काही शास्त्रशुद्ध काही शिक्षण वगैरे घेऊन नाही, कोणी कसंही नाचायला लागले. शिला की जवानीवरती छोटे छोटे 10 वर्षाचे 8 वर्षाचे पोट्टे नाचतात तेव्हा कळत नाही काय म्हणावं त्याला. म्हणजे काय हिडीस जो प्रकार चालू आहे, बीभत्स जो प्रकार चालू आहे, त्याच्यातलं मूळ सगळं जो संस्काराचा भाग होता ते सगळे मंत्र जे आहेत किंवा 7 फेरे तुम्ही घेतात अग्निभोवती किंवा ते 7 पावलं चालताय सप्तपदी, कितीतरी गोष्टी ह्या अतिशय शांतपणे व्यवस्थितपणे समजून घ्यायची गरज आहे. संगीताचा भाग तर गायबच होऊन गेला ह्याच्यामधला. कलकत्त्याला एक आमच्या नात्यातलं लग्न होतं, 15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मला चांगलं आठवतं, 10-12 वर्षापूर्वीची. आणि तेव्हा त्यांनी ते सगळे विधी एका छोट्या सभागृहामध्ये सगळ्या लोकांना शांतपणे बसवलं. सरोद, तबला आणि ते स्वतः गाणारे आणि हार्मोनियम ह्या वाद्यांवरती सगळे मंत्र शास्त्रशुद्धरित्या सांगीतिक अंगानं म्हटले गेले. सगळे लोक शांत बसलेले सगळे विधी होईपर्यंत. अशा पद्धतीनं आम्ही आज काही करतो आहोत का, किंवा त्या विधीचा अर्थ तरी समजून घेतो आहोत का, जे विधी केले जातात ते? टीका करणं एक वेळ मी समजू शकतो, ज्याला हे मंजूर नाही त्यांना सरळ कोर्ट मॅरेज करावं, त्यालाही माझा काही आक्षेप नाही. पण तुम्ही जेव्हा विधी करताय तेव्हा त्या विधीचा अर्थ समजून घेताय का, त्याचं पावित्र्य समजून घेताय का, तो संस्काराचा भाग समजून घेताय का? आणि सगळ्यात म्हणजे वाईट त्याच्यातली गोष्ट म्हणजे जेव्हा अशा पद्धतीचे अपघात घडतात, हगवणे कुटुंबामध्ये जे घडलं ते, आणि त्याच्यातून होतं काय माहिती का नेमकं, की सामाजिक पातळीवरती एक चूक संदेश जाऊन पोहोचतो. माझ्या माहितीतलं एक लग्न होतं, मुला मुलींनी प्रेमविवाह होता, घरच्यांच्या आधी मंजुरी नव्हती, मुलीच्या आईला मंजूर होतं, वडिलाला मंजूर नव्हतं. त्या मुलीच्या आईनं स्वतःच्या मुलीला घातलेली अट मोठी विलक्षण आहे, मला फार ती आवडली. ती स्वतःच्या पोरीला असं म्हणाली की मी तुझं लग्न अतिशय चांगल्या पद्धतीनं लावून देते सगळ्या ओळखीच्या ह्याच्यामध्ये, पण जर तू हे लग्न टिकवलं नाहीस, कारण की तुझं लव्ह मॅरेज आहे, तर तुला बाकीच्याच्या आधी मीच जोड्यानं मारेल आणि हाकलून देईल, घरात घेणार नाही. आई पोरीला म्हणतीये, तू जर प्रेमविवाह केलेला आहेस, ती टिकवायची जबाबदारी तुझी आहे, मी तुझं लग्न चार चौघात मोठ्या प्रमाणात हे करून देईल. ही समजूतदारपणा कुठे आहे? किंवा माझ्याच नात्यामधली एक माझी जी नात पडते ती, तिनं इंग्लिश मुलाशी लग्न जेव्हा ठरवलं त्या ठिकाणी पूर्ण विधिवत ते कुटुंबही तयार झालं. सगळे विधी त्यांनी इंग्लंडमध्ये केले, लग्न लावलं. भारतामध्ये येऊन त्यांनी जेव्हा त्याचा स्वागत समारंभ केला तेव्हा त्या मुलीनं आईवडिलांना स्पष्ट सांगितलं, मला तुम्ही कुठलाच दागिना देऊ नका मंगळसूत्राच्या शिवाय, मला कुठलेही काही पैसे खर्च करायचे नाहीत, आपले सगळे नातेवाईक तुमचे जे जे लोक आहेत सगळे बोलवा, त्यांच्याही कुटुंबातले तो नवरा मुलगा, त्याची बहीण, तिचा नवरा, आई वडील इतकेच फक्त लोक आले होते, सगळ्यांना बोलवा. आणि त्या मुलीनं, त्या आमच्या नातीनं सगळ्या आपल्या घरच्या लोकांना आणि आपल्या सासरवाडीच्या लोकांना विमानाचं तिकीट बुक करून भारतभर अतिशय 15-20 दिवस पूर्णपणे छान सगळ्यांनी मिळून सहल केली. मग ते इंग्लंडमध्ये वापस निघून गेले. हा समजदारपणा आपल्यामध्ये कधी येणार आहे? किंवा मी हे तुम्हाला फुकटचं काही सल्ला देतो आहे, सांगतोय असं नाही. मी माझं स्वतःचं लग्न माझ्या मेहुण्याच्या घरामध्ये फक्त 35 लोक आम्ही गेलेलो होतो. कुठेही मांडव टाकू दिला नाही, पत्रिका छापू दिल्या नाहीत, आहेर नाही. आणि आम्ही आमच्या लग्नातला वाचवलेला सगळा पैसा 5 वर्ष परभणी शहरामध्ये शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत आर्थिकदृष्ट्या ज्यांची परिस्थिती खराब आहे, असं सलग 5 वर्ष त्या विद्यार्थ्यांना आम्ही मदत म्हणून ती स्कॉलरशिप देत होतो. मग ही अशी आपण प्रत्यक्ष कृती कधी करणार आहोत? यावरची ही वसंतवाणी. लग्न समारंभ चाले प्रदर्शन, बीभत्स दर्शन संपत्तीचे, अन्नाची नासडी संपत्तीचा माज, डीजेचा आवाज जीव घेणा, कुठे हरवला सनई चौघडा, वाजे तडतडा बँड बाजा, राजकीय नेते संगे फौज फाटा, गर्दीचा एक काटा अंगावर, बनला इव्हेंट पवित्र विधीचा, केवळ निधीचा विषय हा, प्रतिष्ठेच्या नावे मिरवणे खोटे, व्यवहारी तोटे सामान्यांना, कांत विवाह हा संस्कार पवित्र, बांधणारे सूत्र समाजाला, बांधणारे सूत्र समाजाला. विवाह सोहळा म्हणजे संपत्तीचं बीभत्स प्रदर्शन नसून पवित्र असा संस्कार आहे आणि समाजाला बांधणारं ते सूत्र आहे. कारण की आजही भारतीय समाजातला मूळ घटक हा व्यक्ती नाहीये, कुटुंब आहे. आपला समाज कुटुंबाचा मिळून टिकलेला आहे, बनलेला आहे. आणि कुटुंब आपण आहोत, व्यवस्था आपल्याकडे टिकून आहे, म्हणून आपलं जगामध्ये जे स्थान आहे, जो आपल्याला मान आहे, तो त्याच्यामुळं आहे. आणि ही कुटुंब व्यवस्था टिकवायची असेल तर विवाह सोहळा आणि त्याचा जो संस्कार हे नीट समजून घेतलं तर पुढे कुटुंब व्यवस्था टिकेल आणि कुटुंब व्यवस्था टिकली तर आपला समाज टिकेल. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, लग्नातला अवास्तव खर्च कमी करा. आपण सगळे मिळून लग्न हा एक पवित्र सोहळा आहे, संस्कार आहे आणि ते लग्न आपल्याला समाजाच्या हितासाठी म्हणून, कुटुंबाच्या हितासाठी म्हणून टिकवायचं आहे, हे लक्षात ठेवावं आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती करावी, बडबड न करता. इथेच थांबूयात. धन्यवाद.